यानंतर राजकीय गोटातून एक महत्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये पदाधिकारी घेण्यावरून संघर्ष वाढणार असल्याचे चिन्ह दिसत आहेत. काल मावळमधल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काही माजी नगरसेवकांचा आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या लोकांचा प्रवेश माजी आमदार बाळा भेगडे यांनी करून घेतला आणि या सगळ्या प्रवेशानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुद्धा आता राज्यभर जोरदार पक्षप्रवेश करण्यात येणार आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री जयकुमार गोरे यांच्या मतदारसंघातील सातारा जिल्हा बँकेचे संचालक अनिल देसाई यांचा पक्षप्रवेश मंत्री मकरंद पाटील यांनी करून घेतला होता. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, पालिकेच्या पा-, पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रवेश होण्याचं प्रमाण वाढलेलं आणि त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये पदाधिकारी घेण्यावरून संघर्ष वाढणार आहे का?
दीपाली, गेल्या काही कालावधीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. तत्पूर्वी प्रत्येक राजकीय पक्ष, विशेषतः महायुतीतला जो सत्ताधारी बाकावरचा पक्ष आहे तो स्वतःचे अंकगणित वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तयारी करताना दिसून येतोय. आतापर्यंत महायुतीमध्ये जे विरोधकातले आहेत म्हणजे महाविकास आघाडीतले मित्रपक्ष आहेत त्यांच्यापैकी कुणाला तरी प्रवेश दिला जात होता. आता मात्र थेट पक्षांतर्गत जे आहेत, आता काल जर उदाहरण घ्यायचं तर रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत मावळ तालुक्यामध्ये अजित पवारांच्याच पार्टीच्या काही माजी पदाधिकाऱ्यांचा थेट पक्षप्रवेश करून घेतला. राष्ट्रवादीच्या वतीने सुद्धा आता जी माहिती मिळते त्यानुसार पुढील आठवड्यामध्ये त्यांचं नागपूरमध्ये राज्यस्तरीय अधिवेशन होत आहे. या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये विदर्भातल्या अनेक लोकांना सुद्धा राष्ट्रवादीमध्ये स्थान दिलं जाईल असं सांगितलं जातं. आणि विशेष म्हणजे हे राष्ट्रवादीमध्ये जे पक्षप्रवेश करतील ते महायुतीतल्या मित्रपक्षांचे म्हणजे भाजप आणि शिंदे शिवसेनेच्या असतील असं सांगण्यात येत आहे. यामुळे पुढील कालावधीमध्ये महायुतीतच पक्षांतर्गत संघर्ष वाढण्याची शक्यता अधिक आहे. ताकद स्वतःची वाढावी या दृष्टिकोनात सगळ्यात जास्त मोठ्या हालचाली होताना जरी दिसत असल्या तरी त्याचे पडसाद हे अर्थात मित्रपक्षांवर एकमेकांवर पडण्याची शक्यता अधिक आहे.
निश्चितच सागर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तिकडे.